नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज. दहा घटना फुटीची चाहूल देतायत. फडणवीस अंगलट येणारा डाव टाकतील, हालचालींचा अंदाज घ्या. फडणवीसांनी घेतलेल्या जलयुक्त शिवारसारख्या निर्णयांच्या फेरतपासणी करत समृद्धी हायवेचं नामकरण करण्यापर्यंत मुख्यमंत्री असताना शिंदे गेले तिथंच पहिला खटका पडला. आपल्याला हे दिसतंय की फडणवीस शिंदेंना कसं ट्रीट करतायत. आपल्याला हे दिसत नाहीये की शिंदेंनी मुख्यमंत्री असताना फडणवीसांना कसं ट्रीट केलं. मराठा मुख्यमंत्री करून भाजपनं बहुजन मतांवर आपलं वर्चस्व बनवण्याचा डाव आखला होता, पण महाराष्ट्रात पेटलेल्या जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचं टार्गेट सरकार म्हणून मुख्यमंत्री न होता फडणवीस आणि भाजप झाली. एकनाथ शिंदे यांना फडणवीस आणि भाजपची डॅमेज होणारी प्रतिमा सुधारल्या जाणं अशक्य वाटत नव्हतं, मात्र त्यांनी ते केलं नाही. उलट त्याला खतपाणी घालण्याचे अनेक निर्णय घेतले. यातूनच भाजप शेटजी भटजींचा पक्ष म्हणून टीकेचा धनी झाला. महाराष्ट्रात नगरपरिषदा, नगरपंचायत निवडणूक स्वतंत्ररित्या लढत असलो तरी महायुतीचे घटक पक्ष म्हणून एकमेकांच्या अंगावर जाणारी टीका करायची नाही असं ठरलं असतानाही बावीस नोव्हेंबरच्या सभेत अहंकाराचा रावण जाळायचा आहे यासारखं भाजपविरोधी शिंदेच विधान भाजप नेत्यांना पैशांची मस्ती आली असून याचे परिणाम भोगावे लागतील. महायुतीमध्ये असं सुरू राहिलं तर निवडणूक लढवता येणार नाही. एक लक्षात ठेवा, ॲक्शनला रिॲक्शन असेल, याबाबत वरिष्ठांनी काळजी घ्यावी. आम्ही वर्चस्व सिद्ध करायला पाऊल उचललंय तर मग वाईट वाटून घेऊ नका. आम्ही संयम पाळला, मात्र तो जास्त काळ टिकणार नाही. संयमाची एक मर्यादा असते, हे संजय शिरसाट यांचं विधान. तर हिडीस किळसवाणा अत्याचार भाजप आमच्यावर करतंय, हे शहाजी बापूंचं विधान. याकडे पाहता थेट भाजपवर टीका करण्यात शिंदे मागे पुढे पाहत नाही, ही गोष्ट खरं तर खटका उडायला महत्त्वाची कारणं ठरलं. शिंदेंना यावरच न थांबता पक्ष मजबूती करण्याच्या नावाखाली भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांना पक्षात घेण्याचा धडाका सुरू केला. चौदा नोव्हेंबरला एकनाथ शिंदेंनी भाजपच्या सहा नगरसेवकांचा शिवसेना गटात पक्षप्रवेश करून घेतला. त्यासोबतच हिंगोलीतील संतोष बागर यांच्या उपस्थितीत झालेले पक्षप्रवेश, श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत कोल्हापूर, पालघर, कल्याण डोंबिवली, ठाणे परिसरात झालेले भाजप पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आणि भाजप नेस्तानाभूत करण्याचा प्रयत्न पाहता फडणवीस आणि शिंदे यांच्यात कधीकाळी असलेलं सख्य संपल्याचं स्पष्टपणे मॅसेज. शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असले तरी त्यांच्या महायुतीचे विरोधक असलेले शरद पवारांशी चांगले संबंध जुळले गेलेत. पूर्व परंपरागत भाजपचे विरोधक असलेल्या रोहित पवार यांना नगरविकास खात्याकडून शिंदे निधी देतात. चोवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या सभेत शिंदेंच्या बाजूला उत्तमराव जानकर, मोहोळचे आमदार राजू खरे दिसून आले. हे फडणवीसांना न पटण्याजोगं होतं. शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी एंट्री, महायुती पक्षात स्वप्रचाराला दिलेला वाव, निवडणुकीत भाजपवर केलेली टीका, मराठा आंदोलनात केलेले डॅमेज आणि भाजपच्या विरोधकांशी ठेवलेले सलोख्याचे संबंध हे याचं मुख्य कारण आहेत, ज्यामुळे फडणवीस शिंदेमध्ये खटके उडतात. यामुळेच फडणवीसांना खेळ पालटण्याची गरज भासली. आता काउंटर डिफेन्स म्हणून फडणवीस आणि भाजपनं आखलेली रणनीती पाहूयात.
तारीख पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस मुख्यमंत्रीपद भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं. मात्र युती म्हणून लढल्याने एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. शिंदे यांना नगरविकास, गृहनिर्माण सोडता कमी महत्त्वाची पर्यटन, मराठी भाषा, सामाजिक न्याय, रोजगार हमी, फलोत्पादन आणि मिठागार जमीन विकास यांसारखी खाती देऊन त्यांची संख्या देखील कमी केली, ज्यातून निष्ठावान तानाजी सावंत यांसारख्या नेत्यांना घराची वाट धरावी लागली, तर भरत गोगावले यांच्यासह अनेकांचं पालकमंत्रीपद वेटिंगला ठेवलं गेलं. मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये सर्वप्रथम शिंदे यांनी घेतलेला आनंदाचा शिदा, माझी शाळा सुंदर शाळा, राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी स्थापनेबाबतचे निर्णय रद्द केले. तर शिंदेंनी आरोग्य खात्यात मंजूर केलेल्या बत्तीसशे कोटी रुपयांच्या जीवनदायिनी योजनेचं कॉन्ट्रॅक्टला देखील स्थगिती दिली. उलट एकाच कंपनीला झुकती बाजू दिल्याचा ठपका ठेवत त्यावर चौकशी बसवली. शिंदेंचे अत्यंत विश्वासू मंगेश चिवटे यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाचे प्रमुखपद काढून मुख्यमंत्री फडणवीस यांनी चिवट्यांच्या ऐवजी डॉक्टर रामेश्वर नाईक यांच्याकडे सहाय्यता निधी विभागाच्या प्रमुखपदाची धुरा दिली. एकोणतीस जून दोन हजार चोवीसला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना अटक केली गेली. तसेच अनेक शिंदे सेनेच्या तानाजी सावंत, दीपक केसरकर, शंभूराज देसाई यांना नोटिसा पाठवल्या गेल्या. यावर शिंदेंनी एकोणीस नोव्हेंबरला थेट दिल्ली गाठली आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली. पन्नास मिनिटे चर्चा झाल्याचे अंदाज वर्तवला गेला. कितीही रडलात तरीही तुमचे बाप हे ऐकणार नाहीत, तुमचा पक्ष फुटत आहे कारण तुम्ही पक्ष फोडूनच तिथे गेला आहात, असे उपरोधिक टोलेही संजय राऊतांनी सामनातून लगावले. याआधीच महाराष्ट्र भाजपकडून फडणवीसांनी जुलै महिन्यात झालेल्या दिल्लीच्या बैठकीमध्ये सर्वप्रथम शिंदे किती जड जात होते ते भाजपनं केंद्रीय नेतृत्वाला दाखवून दिलं. ऑगस्ट महिन्यात दिल्ली स्थायिक झालेले विनोद तावडेंची महाराष्ट्राच्या राजकारणात एंट्री केली गेली. त्यानंतर शिंदेंची वाढलेली क्रेज, महायुतीचा चेहरा म्हणून शिंदे अग्रेसर तर भाजप बॅकफुटला पडल्याचं निदर्शनास आणून दिलं गेलं. आगामी स्थानिक स्वराज संस्थेत भाजपला एक हाती सत्तेपासून शिंदेच अडवू शकतात याची जाणीव करून दिली गेली. आता या एकाच दगडात खरं तर फडणवीसांनी दोन्ही पक्ष मारले. शिंदेंची केंद्रातील रसद बंद केली आणि महाराष्ट्र भाजपला फ्री हँड मिळवलं. केंद्रातून सूत्र हलतात. फडणवीस आणि शिंदे यांच्या मंत्र्यांना गोत्यात आणायला सुरुवात केली. जलसंधारण विभागाचे संजय राठोड यांच्या दोनशेहून अधिक निर्णयांना मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिल्याच्या चर्चा झाल्या. राज्यातील एक हजार दोनशे सदुसष्ट जलसंधारण प्रकल्प रद्द केले. संजय शिरसाट यांच्या मुलाच्या नावाने केलेल्या विट्स हॉटेल लिलावाप्रकरणी फडणवीसांनी उच्चस्तरीय समितीकडून चौकशी बसवली. समाज कल्याण विभागातून पन्नास हजार कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप होत असतानाच वारंवार खात्याचा निधी हा लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी वापरला गेला, यातून खात्याची नाराजी आणि कामात कसूर केल्याचा आरोप शिरसाट यांच्यावर झाला. तर हाच निधी लाडक्या बहिणींना देऊन फडणवीसांचा प्रचार झाला. शिक्षणमंत्री दादा भुसेवर शालेय शिक्षण साहित्य खरेदी दोनशे ऐंशी कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा विरोधकांकडून आरोप केला गेला. नंतर लगेचच चौकशी समिती नेमून समन्स बजावण्यात आले. वरून सरकारची हिंदी सक्तीवरून शिंदेंच्या भुसेवरती नाहक जनतेची नाराजी लादली. त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या खात्यात एस टी ई बस खरेदी वादाचा विषय ठरवला गेला.
या विरोधकांच्या आरोपांनंतर सरकारचे मंत्री म्हणून फडणवीसांनी बाजू मांडणं अपेक्षित असताना सुद्धा फडणवीसांनी थेट कारवाईचा बडगा उचलत चौकशी समिती नेमल्या तरीही शिंदेंना या विरोधात ठोस भूमिका घेता येत नसल्याचं दिसून आलं. शिंदेंची सगळ्यात मोठी अडचण म्हणजे सुप्रीम कोर्टात शिंदे ठाकरे पक्षचिन्ह सुनावणी. भाजपने कदाचित पक्ष फोडताना आश्वासनांची लाखोली शिंदे यांच्यावर वाहिली असेल, मात्र आता खटकणाऱ्या शिंदेकडे पाहता भाजपची बिनधास्त भूमिका लक्षात येते. शिंदेंनी अनेक वेळा यासाठी दिल्ली दौरे केलेत, पण अजूनही अपेक्षित निर्णय आलेला नाहीये. नुकत्याच जाहीर झालेल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष दिलं तर अधिकच गुमणची झाल्याचं स्पष्ट दिसतंय. महायुतीने ठरवल्याप्रमाणे फक्त मुंबई महानगरपालिका एकत्रित लढू, उर्वरित सर्व महाराष्ट्रात स्वतंत्ररित्या लढणं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात भाजप विरोधात जाणार हे निश्चित आहे. भाजपचे रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांचे जुने वाद पाहता शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात भाजपला बळ मिळावं यासाठी प्रदेशाध्यक्षपद बहाल करून चव्हाण यांची ताकद वाढवली आहे. महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघात देखील निधीची कमतरता दाखवून भाजपच्या स्थानिक नेत्यांना अधिक बळ दिलं गेले. तानाजी सावंत यांच्या भावाला यामुळे शिवसेनेची वाट सोडून भाजपमध्ये प्रवेश करावा लागला. याच वैफल्यातून कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न झाला. पण एकंदरीत आम्हाला सत्तेत आता कुबड्यांची गरज नाही हे अमित शहांचं विधान आणि दोन डिसेंबरपर्यंत युती धर्म पाळायचा आहे हे भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं विधान लक्षात घेतलं तर शिंदे यांना भाजपकडून संपवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं द्योतक आहे. शिंदेंच्या झालेल्या अडचणींमुळे भाजपची वाट सोडून शरद पवारांसोबत नवीन संबंध जोडले जातील अशाही चर्चा घडत राहतात. उदय सामंत यांच्या बदलणाऱ्या भूमिकांमुळे सुद्धा आता बरेचसे प्रश्नचिन्ह तयार झालेत. पवार यांच्याशी एकनाथ शिंदे आणि पवार यांचे मुख्यमंत्री असताना शिंदें जवळपास चार भेटी झाल्या होत्या हे लक्षात घेतलं तर उद्धव ठाकरेंमुळे कोणत्या निर्णयांपर्यंत ते पोहोचतील का या शंका वाटते. पण शिंदे यांच्या सेनेत राहून अडचणींचा सामना करण्यापेक्षा भाजपमध्ये जाऊन सत्तेची गुलाबी फळं चाखण्याची मिळणारी संधी सुद्धा आता शिंदेंचे मंत्री सोडणार नाहीयेत. यामुळे राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये, त्यानंतर शिंदे सेनेत प्रवेश केलेल्या उदय सामंताचा भाजप प्रवेशाच्या चर्चा अधिक जोर धरू लागल्यात. त्यामुळे आता उदय सामंत किती लोक फोडतात की फोडत नाही हे शिंदे नेमकं पुढच्या काही दिवसामध्ये काय भूमिका घेतात यावरती अवलंबून असणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं सत्यवाणी न्यूज चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.